अळीवाचे लाडू आपण खास करून थंडीच्या दिवसामध्ये करतो. अळीवाच्या लाडूंमध्ये लोह, कॅल्शियम आणि क जीवनसत्वाचे प्रमाण भरपूर असते. केस गळतीसाठी तर हा रामबाण उपाय आहे. चला तर मग बघूयात अळीवाचे लाडू कसे करायचे ते. Savita Kitchen Queen तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अळीवाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. अर्धी वाटी इथे अळीव घेतलेला आहे आणि ते खमंग भाजून घ्यायचं आहे. अळीव भाजताना ते तिळासारखे असे तडतड उडतात, ते आपल्याला जास्त भाजू द्यायचे नाहीत, नाहीतर ते कडवट लागतात. त्यानंतर इथे मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. तीळ थोडेसे भाजत आले की त्यामध्येच 1 चमचा खसखस घालायची आहे. तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे हाडे मजबूत होतात आणि तिळामुळे लाडूला चव देखील खूप छान लागते. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 पळी तूप घालून 20 ते 25 बदाम मस्त असे खमंग तळून घ्यायचे आहेत. बदाम तळल्यानंतर आपल्याला यामध्येच काजू तळून घ्यायचे आहेत. काजू तळत असतानाच यामध्ये आपल्याला गोडंबी तळून घ्यायची आहे. गोडंबी इथे मी पाववाटी घेतलेली आहे. ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता आणि ड्रायफ्रूट तळल्यामुळे लाडू हे जास्त दिवस टिकतात. अळीव खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताचे आणि हिमोग्लोबिनचे प्रमाण भरपूर वाढते. त्यामुळे आपल्या आहारात अळीवाचा समावेश नक्की करावा. त्याच कढईमध्ये मी एक मोठी पळी तूप घालत आहे आणि त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक इथे मी त्याच वाटीने पाऊण वाटी घेतलेला आहे. डिंक तळताना तो चांगला फुलू द्यायचा आहे, म्हणजे तो कच्चा राहणार नाही. डिंकामध्ये फायबर, प्रोटीन, व्हिटॅमिन, खनिज हे प्रमाण भरपूर असते. त्यामुळे आपण वेगवेगळ्या पदार्थांमध्ये हा डिंक आपण वापरू शकतो. इथे मी सगळा डिंक तळून घेत आहे. ही रेसिपी आपल्याला पूर्ण साजूक तुपामध्येच करायची आहे, त्यामुळे त्याची पौष्टिकता वाढते आणि चव देखील अप्रतिम लागते. तुम्हाला तळलेला डिंक जर आवडत नसेल तर तुम्ही कच्च्या डिंकाची पावडर देखील घालू शकता. त्याची पौष्टिकता आणि चव त्याच प्रमाणात राहते. इथे त्याच कढईमध्ये मी 3 वाट्या खारीक खोबरं बारीक केलेलं घेत आहे आणि ते भाजून घ्यायचं आहे. ते खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लहान ठेवायची आहे. मोठी केली तर खोबरं करपते आणि यामध्ये आपल्याला तूप घालायचं नाही, हे असेच भाजून घ्यायचे आहे कोरडेच.
खारीक खोबरं भाजल्यामुळे देखील लाडू आपले जास्त दिवस टिकतात. खारीक खोबरे हे समप्रमाणात घेऊन मी दळून आणलेले आहे. एका परातीमध्ये हे भाजलेलं खोबरं आणि खारीक घालायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्येच आपल्याला तीळ आणि खसखस हे बारीक करून घ्यायचे आहे. ते थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. तीळ आणि खसखस मी थोडेसे बाजूला काढून ठेवलेले आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, बदाम आणि गोडंबी हे देखील आपल्याला थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे आहे. डिंक देखील आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याची लगेचच पावडर होते. ती पावडर देखील आपल्याला परातीतच काढून घ्यायची आहे. यामध्येच मी भाजलेले तीळ आणि खसखस जी बाजूला काढून ठेवली होती ती देखील आपल्याला यामध्ये घालायची आहे. सबंध तिळामुळे लाडू असे मस्त लागतात. यामध्येच मी अर्धा चमचा विलायची पूड, थोडेसे जायफळ किसून घालणार आहे. जायफळामुळे चव खूप छान लागते आणि तुम्ही सुंठ पावडर देखील घालू शकता. यामध्ये मी पाववाटी मनुके घातलेले आहेत. तुम्ही मनुके तुपामध्ये तळून देखील घालू शकता. आणि हे मिश्रण मस्तपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. डिंक तळल्यामुळे थोडासा त्याचा गोळा तयार होतो, त्यामुळे हे असे हाताने मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला एक पळी तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ इथे मी गच्च वाटी भरून घेतलेला आहे, तो सव्वा वाटी भरत आहे आणि त्यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे गुळाचा पाक व्यवस्थित होतो आणि काळा पडत नाही. इथे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक करून घ्यायचा नाही, फक्त गूळ विरघळेल असाच पाक करून घ्यायचा आहे. इथे आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे, तो या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि पटापट चमच्याने किंवा उलथण्याने हे मिक्स करून घ्यायचे आहे. थोडेसे गरम असतानाच याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर याचे लाडू वळत नाहीत. आपण गुळाच्या पाकामध्ये तूप घातल्यामुळे लाडू हे मस्त असे मऊ होतात. जर मिश्रण थंड झाले तर लाडू वळत नाहीत. अशा वेळेस थोडेसे लाडूचे मिश्रण गरम करावे आणि 2 चमचे तूप घालून याचे लाडू वळावेत, म्हणजे लाडू चांगले वळता येतील.
इथे अशा पद्धतीने आपण लाडू वळून घेणार आहोत. लाडू हे पटापट वळून घ्यायचे आहेत. गुळाचा पाक जास्त शिजल्यास लाडू हे कडक होतात, त्यामुळे आपल्याला पाक होऊ द्यायचा नाही. इथे अशा पद्धतीने आपले लाडू तयार झालेले आहेत. मी बाकीचे लाडू तयार करून घेत आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे लाडू तयार करण्यास आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो, परंतु या लाडूंमध्ये औषधी गुणधर्म असल्यामुळे आणि शरीराला बल देणारे असल्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक आहेत. अशा पद्धतीने आपले अळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. धन्यवाद.